कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. भाजपचे वरिष्ठ नेते नरेंद्र दामोदर दास मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेताच भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी देशभरात एकच जल्लोष करून आनंदोत्सव साजरा केला.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतामध्ये नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली एनडीए सरकारची स्थापना झाली आणि रविवारी सायंकाळी ठीक सात वाजून पंधरा मिनिटांनी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची तर राजनाथ सिंह, अमित शाह, नितीन गडकरी, जे पी नड्डा, पियुष गोयल, रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ आदींनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली.
विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से।
मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं इसके बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींसह इतर एकाहत्तर मंत्र्यांना शपथ देताच रत्नागिरी येथील भाजपचे नेते आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवून आणि घोषणा देत फटाके फोडून एकच जल्लोष केला.
देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हे आणि इतर मंत्री शपथ घेणार असल्यानं रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे भाजपच्या वतीनं खास स्क्रीन लावण्यात आली होती. त्यावेळी माजी आमदार बाळ माने, ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, ॲडव्होकेट विलास पाटणे, राजेश सावंत, सचिन वहाळकर यांच्यासह भाजपचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Kokan चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे देशाचे नवनिर्वाचित पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राजनाथ सिंह, अमित शहा, जे पी नड्डा, नितीन गडकरी, मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे, रामदास आठवले आदी सर्व कॅबिनेट मंत्र्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.